एक्सक्यूज मी काका. हॅलो, संजना कुठे राहते? हॅलो काका,
ऐकायला येतंय मला.
संजना कुठे राहते?
तिच्या घरी,
अहो घरी सर्वच राहतात, पण या गावामध्ये संजना कुठे राहते?
तिच्या घरी राहते ना.
हो तुम्हाला ऍड्रेस विचारते मी, पत्ता.
अरे मी काय काका आहे का मग?
बिर बिर तुझी नजर ग फिरते पाण्यावाणी, तुझा स्वभाव सोन्यावाणी ग, तू दिसलोण्यावाणी. न न न न न न न न न न.
एक्सक्यूज मी, ती संजना.
हा बोला ना. हा मस्त आहे ना?
हा
हा मस्त आहे, छान चाललंय. हो तुझं कसं चाललंय?
अहो ऐका ना, ती संजना कुठे राहते?
हा हा कोण?
संजना.
हा कोण म्हणलं?
अहो तुमच्याशी बोलते मी.
हो का? <laughs> I am sorry, I am A ठेवतो रे नंतर पळ. हा बोला, काय म्हणले?
संजना कुठे राहते?
संजना इथं ते पलीकडे गेलं ना इथून असं.
हो ऍक्च्युली काय झालं, ती फोनच रिसीव्ह करत नाहीये आणि मी खूप दिवस झाले तिला भेटले नाही.
हा माझा पण करत नाही.
हा
म्हणजे फोन रिसीव्ह नाही करीत का?
हा ना, नाही लावला मी.
मी बघू का लावून? बर
मला घरा घराचा ॲड्रेस सांगा कुठे आहे, मी तिला ट्राय करते फोन. मला तिच्या घराचा ॲड्रेस नाही, फर्स्ट टाइम आली या गावामध्ये मी.
हा का?
हो हा
ती मनात राहते. ते चार मन आहे ना तिकडं आमच्या गावात असं म्हणते ती, तीन मन चार मन दोन मन, ते त्या मनात राहते ती.
तुम्ही मला कन्फ्यूज करताय, तुम्हाला कळतंय का? मला फक्त ॲड्रेस सांगा आणि सोप्या शब्दात सांगा.
सोपे शब्द सांगतो, जोडचे जोडाक्षर वापरतच नाही आपण लहानपणापासून. त्याची माझी दुश्मनी, आम्ही खोटं बोलतच नाही. तर
मला नीट सांगा प्लीज.
काय
ॲड्रेस, पत्ता.
कोणाचा त्याचं काय आहे, आत्ताच मी लस घेऊन आलोय.
संजना.
ते काय ते अँट कायची अँटिक्विटीची कायची ती ते त्याच्यामुळे मला विसरायला होतं जरा.
तुम्ही काय, तुम्हाला ॲड्रेस सांगायचा आहे?
कसाचा?
संजना.
संजना नाच म्हणते राव ती कायम.
हो.
हा
अहो काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला ॲड्रेस, तुम्ही मस्त छान मन नाही, हे काय काय चाललंय तुमचं?
अहो अख्ख्या गावात हिंडा आणि कोणाला विचारा, आपल्यासारखं प्रामाणिक पोरग तुम्हाला शोधून सापडायचं नाही.
हा अहो मग ठीक आहे ना, तुम्ही फिरवताय का मला गावामध्ये? ॲड्रेस सांगा ना सरळ.
कधी फिरवलं तुम्हाला मी?
हे काय मग शब्द शब्दात मला का फिरवतायत?
हा खाया पिया कुछ नाही गेला थोडा वाराना.
सांगायचं का मी जाऊ?
जिला फिरवायचं ती येत नाही तुम्हाला का?
माझा काय संबंध? तुम्हाला कुणाला फिरवायचंय, मला काय करायचंय त्याच्याशी? मला मी जे
अहो तुमचा नाही संबंध, पण तिला सांगा ना.
अहो तुम्ही वेडेत का थोडे?
काय
डोक्यावर पडलेले? तर मी चांगल्या शब्दात तुम्हाला ॲड्रेस विचारतीये, चांगल्या सौम्य भाषेत बोलतीये, तर तुमचं फिरून फिरून काय चाललंय?
कोणाचा?
संजना कळतं का? एक नाक, दोन डोळे, दोन कान आहेत तिला.
अजून बरंच काही आहे मॅडम. विसर तुम्ही सायन्स शिकला का नाही?
अहो मला
ओठ असतेत, हनवटी असती, गाल असतेत, भोवया असत्यात, इथं कानाला बोक्ष असतेत, इथं बी असतेत लहानपणी पाडलेले.
मी खरंच ना मीच बावळट आहे, तुमच्यासारख्या बावळट माणसाला ऍड्रेस विचारला. बाबा माफ करा.
बावळटचा अर्थ कळतो का तुम्हाला? परत एखाद्या मी जर अर्थ सांगितला ना एखाद्या पुरुषाला, तुम्ही बावळट नाही म्हणायचा. बावळटचा अर्थ असतो सख्खा नवरा, जी बावळट म्हणते त्याचा. सरळ जायचं, ऐका आता पत्ता सांगतोय. सरळ जायचं, तिथं पाटी दिसन, इथं थुंकू नये, तिथं लय थुकल्याला दिसन, त्याच्याकडे काय बघायचं नाही. तिथून मुझ्या हाताला वळायचं. हा, तिथं तुम्हाला एक असं घर लागन मोठं पिवळ्या कलरचं, त्या बाहेर एक आहे ना असं बसलेलं असेल एक गोरे आहे जरशीक, असं दातात मिसरी लावलेलं बसलेलं असं नाऱ्या नाव आहे त्याचं. त्याच्याकडे अजिबात जायचं नाही. तिथून थोडं पुढं गेलं का वडा लागन, वड्याला आहे ना लय लोकांनी कार्यक्रम केलेले असतील, त्याला बघून चालावं लागन तुम्हाला. बघून चालायचं, पुढं पुढं जायचं, पुढं पुढं जायचं, आणि तिथं एक वडाचं झाड दिसन, त्या वडाच्या झाडाखालीच बसायचं आम्ही. <laughs> संजना मी
बस
कुठं इथं
शांत बाबा, तू बस, एकदम शांत, खाली बस, बस खाली.
मी नको ना, तुम्हाला पत्ता सांगतोय मी. आहो ती लांब राहती, ती रानात राहती,
असा असा पत्ता सांगतेस, असा पत्ता सांगतेस, एवढ्या वेळेत मी नगर सिटीमध्ये जाऊन रिटर्न येईल.
का रे,
पी एम बघितलं का?
काय झालं प्रेम्याचं?
बघ ये बोलत त्या संग कोणत्या पोरी आल्यात काय माहिती.
कोणा संग बोलतोय? पोरी तो बघितलं का?
हा मग आपल्या काना आपल्या डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलंय. तुम्ही कोणत्या भ्रमात?
बघा नक्की बघितलंय का?
नक्की बघितलंय राव तुम्ही.
नाही तर टाकीन मग ठोका.
अहो आता मला काय, मी सांगतो आणि तुम्ही मला हाणता. मग म्हणजे आमची याची चुकी का आमची?
बर बर चल, बर बर मी जातो ते संजनाला सांगतो.
हा, लवकर लवकर जा ना.
हा चल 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 तू जाय चल. ए ए ए संजना, ते काय मोबाईलमध्ये डोकं घालते?
काय झालं?
त्यो त्यो पी एम आहे ना, पी एम ए, ते एका पोरी संग तिथं गप्पा आणते गुलू गुलू गुलून.
हा
तू काय बसली इथं?
कुठं?
तू धर धर बांबू.
मला बांबूची काय गरज नाहीये. बघा ते मी त्याच्याकडं.
त्या झाडाकडं बघायचं नाही. आणि हा
इकडं बघ, काय करू राहिलाय तू इथं?
मी ते तुझी मैत्री.
काय चाललंय काय चाललंय? तुझ्यावर मी किती भरोसा केला होता आणि तू काय करतोय हे सगळं?
अगं संजना मी काय म्हणतो, अगं अगं मी त्या
गा बस. काय चाललंय तुझं हे? चाललंय काय मुर्द्या? तुझ्यावर एवढा भरोसा केला होता, शेवटी ना पोरं असेच असतात, मला माहित होतं. तुझ्यासाठी मी काय काय नाही केलं. आज तर पंजाबी ड्रेस वरून हे कपडे घातले तुझ्यामुळं. आणि तू हे हे कुठं नाही करू राहिलाय माझ्या माग माग? काय करतोय तू? हा काय करतोय तू हिच्यासोबत?
अगं काय नाही, मी दगडावर बसलेलो होतो.
गा बस, मी कवाची बघू राहिले तिथून, तू काय काय करू राहिलाय?
अगं मी काय सांगतो ऐक तुला, मी काय म्हणतो,
काय नको मला तुझं ऐकायचंच नाही, कळलं का तुला? कळलं काय करतोय तू? चोवीस तू मध्ये बोलू नको, कळलं?
एक
तू बोल माझ्यासोबत. तू हे चाल.
ए एक चाळीस की लास्ट लोकर गॅप.
चुप.
कवाची बघू राहिले कोपऱ्यात, कवाची बघू राहिले मी. शेवटी तू तेच केलं. एवढ्या दिवसापासून बघत होते मी की तू करणार काय.
अगं ऐक ना.
शांत बस, तू मधी बोलू नको म्हणलं ना, तू ग बस. तुला माहित नाही गावातले पोरं अजून खरंच.
मग कशाला नादाला लागती?
तू थांब गा, बोलू नको मधी. काय केलं तू, का केलं असं?
काय केलंय मी?
ग बस. कवा धरून निसत हिच्यासोबत, कवा तिथे एवढं चिटकून उभा राहिला तिला. मापाशी राहतो का गं नुसतं फक्त मा दम दम ग तू, दम ग, तुला काय माहित नाही, शांत बस.
ऐक ना.
हम्म? ती माझी मैत्रीण आज गावात आली आणि तिला गुलू गुलू बोलतोय, गोड गोड असं हसू हसून कवा धरून.
मी
ऐक ना संजना,
शांत बस एक मिनिट, तू बोलूच नको, मधीच बोलू नको, कळलं?
ती काय
आज बोलूच नको तू. आज मला कळलं की तू कसं आहे, कळलं तुला?
ऐक ना माझं, शांत बस आता तू. यांनी डोकं खाल्लं आणि तू पण डोकं खाऊ नको आता. मी तुला भेटायला आले होते पण मला माहित नव्हतं इथं सगळे येडे पडलेले आहेत. ऐक, याला ऍड्रेस विचारत होते आणि याच्या नादी लागायला मला काही इंटरेस्ट नाहीये, समजलं? ओरडायचं नाही आता माझ्यावरती, ना याच्यावरती, कुणावरच नाही. दोघांनी शांत बसायचं, चुप.
पण मला एक सांग, मग हा तुझ्यासोबत काय बोलत होता एवढ्या वेळेचा?
अगं बाई तुला सांगते संजना, याला फक्त मी नॉर्मल तुझा ऍड्रेस विचारला, तू कॉल नव्हते रिसीव्ह करत.
हम्म.
याने तुझं गुणगान चालू, तुझं नाक असं, तुझे डोळे असे, तुझं असं, मला पूर्ण संजनाच त्यांनी.
आणि तिचं ते अं, केस केस डोक्याचे.
हे माणूस सुधारणारा नाहीये, तुला खरं सांगते. पण गुणगान गुणगान तुझंच, तुझे केस असे, तुझे डोळे असे, संजना अशी, संजना अग्रेप.
हा हा असं म्हणलंय.
मी फक्त नॉर्मल ऍड्रेस विचारत होते. वेड केलं ह्या माणसाने मला.
मग हा एवढं सांगत होता का तुला? तुला हे सांगत होता का?
मग
सॉरी, मला नव्हतं माहित की तू माझ्या माग असं सांगत होता ते. जाऊ दे आता, चल चहा पिऊ आपण घरी.
हम्म.
एक्सक्यूज मी, एवढ्या लांबून ना तुझ्यासाठी आली आणि ह्या माणसाला पण झेललंय इथे येऊन.
ठीक आहे, आपण चहा पिऊ. चला चला दोघे पण घरी.
आम नाही जा मला
हा,
ए अरे नाटक नको करू आता, चल चला.
तिला सांग मग.
त्याला घ्यायचं तर घे, मी चल मला चल ना मग.
अगं.
हा.